मित्रांनो, अख्खा महाराष्ट्र रितेश भाऊंवर संताप व्यक्त करतोय का, कशाबद्दल, काय नेमकं कारण आहे त्याच्या मागचं, ते आपण जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. कारण त्यांनी निकी तांबोळीची तारीफ केली होती शनिवारच्या भाऊच्या धक्क्यावरती, त्याच विषयी आपण बोलणार आहोत. आणि सोबतच रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावरती ज्या ज्या गोष्टी मांडतात ते आम्ही अगोदरच आमच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तुम्हाला खोटं वाटत असेल तर आमचे व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा आणि मग तुम्ही बोला. आणि त्यामध्ये मी ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी बोललेल्या आहेत, जे जे मुद्दे मांडलेले आहेत, रितेश भाऊंनी त्यांच्या धक्क्यावरती तेच मुद्दे मांडलेले होते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा अंकिता घराच्या बाहेर जाणार हा प्रोमो जेव्हा आला तेव्हा एका मित्राने मला सांगितलं की बाबा अंकिता तर आज घराच्या बाहेर जाणार आहेच. मी म्हटलं की बिग बॉसच्या इतिहासामध्ये असं केव्हाच नाही झालं किंवा असं कधीच नाही सांगत की बाबा हा कंटेस्टंट घराच्या बाहेर जाणार आहे. हे प्रोमो दाखवण्यामागचं एक मोठं गणित असतं. ट्रेलर हिट तो पिक्चर हिट. त्यामुळे ट्रेलरमध्ये अशा काही गोष्टी वेगळ्या आलटून पलटून दाखवाव्या लागतात जेणेकरून प्रेक्षक सिनेमागृहामध्ये जातातच सिनेमा बघण्यासाठी. तर ही त्याच्या मागचीच गोष्ट असते की प्रोमो हिट.